पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी आपण चौदा किंवा पंधरा जानेवारीला म्हणजे नवीन वर्षातील पहिला सण असतो तो मकर संक्रांतीचा सण. आणि या सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच असतो. आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा केला जातो. संक्रांतीच्या अगोदरचा जो दिवस असतो तो दिवस म्हणजे भोगीचा दिवस, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असे तीन दिवस आपण हा सण साजरा करतो. संक्रांत म्हणजे एक प्रकारचे संक्रमण किंवा ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ आपण घेतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नवीन वर्षातील पहिला सण संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे की नाही, त्याचबरोबर आणखी महिलांनी कोणते नियम पाळायचे आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीची सुरुवात कशी झाली किंवा मकर संक्रांती मागील कहाणी काय आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात, त्यापैकीच एक म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व प्रजेला सुखी केले. त्या दिवशी सूर्य होता मकर राशीत, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. दुसरी एक कथा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांना मस्तक मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट शक्ती आणि नकारात्मकता या दोन्ही गोष्टी दूर झाल्या. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणून मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असं देखील म्हटलं जातं. तर अशी आख्यायिका मकर संक्रांतीच्या सणामागे दडलेली आहे. आता आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवावे की नाही, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी कोणकोणते नियम पाळायचे आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी चुकूनही केस धुवायचे नाही. महिलांनी मकर संक्रांतीच्या अगोदरच म्हणजे भोगीच्या दिवशी आपण केस धुवायचे असतात. भोगीच्या दिवशी सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ मिसळून त्या पाण्याने आंघोळ करायचे असतात. तर भोगीच्या दिवशी सर्वांनीच केस धुवायचे असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी चुकूनही केस धुवायचे नसतात.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण केस धुवायचे नसतात. भोगीच्या दिवशी आपण केस धुवायचे असतात. मकर संक्रांत आणि किंक्रांत हे दोनही दिवस आपण केस धुवायचे नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आणखी काही नियम पाळायचे आहेत. त्यापैकीच पहिला नियम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण शिळं अन्न खायचं नाही. म्हणजे अगोदरच्या दिवशी काही उरलेलं असेल, रात्रीचं भात असेल, चपाती असेल, ते आपण सक सकाळी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी खायचं नाही. शिळं अन्न कुठलंही मकर संक्रांतीच्या दिवशी आपण खायचं नाही. तसंही शिळं अन्न खाल्लेलं चांगलं नसतं, आपल्या शरीरासाठी ते हानिकारक असतं. पण एखाद्या दिवशी खाल्लं तर काही नाही, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण चुकूनही शिळे अन्न खायचं नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात नकारात्मकता येत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे. दारू, मद्यपान यांच्यापासून आपण दूर राहायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी शक्य होईल तेवढा सात्विक आहार आपण घ्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कलह, वाद, भांडण, तंटा या गोष्टींपासून आपण दूर राहायचं आहे. कारण संक्रांतीच्या दिवशी अशा गोष्टी जर आपल्या घरात घडल्या तर त्यामुळे वर्षभर आपल्या घरात भांडण, तंटा, कटकटीच राहता असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा देखील वास या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये राहत नाही. म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. कोणाशीही रागाने बोलायचं नाही, शिवीगाळ करायचा नाही, आपल्या तोंडून अपशब्द निघून द्यायचा नाही. त्याचबरोबर वृद्ध व्यक्तीला, गरजू व्यक्तीला आपण चुकूनही त्रास द्यायचा नाही. आपल्या वागणुकीमुळे कोणाचंही मन दुखवलं जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण मुळातच मकर संक्रांतीच्या दिवशी आपण असं म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे या सणाचा उद्देश असा असतो की आपण कोणाचंही मन दुखवायचं नाही, आपापसातील वाद, भांडण, तंटे असतील ते आपण मिटवायचे असतात आणि या दिवशी आपण सगळ्यांशी प्रेमाने बोलायचं असतं. या दिवशी समजा तुमच्या घराबाहेर कोणी गरजू व्यक्ती आली, कोणी मागणार आलं तर त्याला चुकूनही रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. त्या गरजू व्यक्तीला आपण मदत करायची आहे, त्याचा चुकूनही अपमान होईल अशी वागणूक आपण करायची नाही. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे सकाळी तांब्याच्या भांड्यातून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यासाठी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सकाळी आपल्या दिनचर्येची सुरुवातच सूर्यदेवाला अर्घ्य देण्यापासून करायची आहे. त्यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य, स्वास्थ्य लाभते असं म्हटलं जातं. सूर्यदेवाची देखील वर्षभर आपल्यावर कृपा राहते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला खूप सारे पुण्य प्राप्त होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करा.
त्यानंतर आपल्या परीने शक्य होईल तितकं जास्तीत जास्त दान मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं असतं. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ, त्याचबरोबर आपलं जे शृंगार साहित्य असतं ते दान करू शकता. त्यामुळे काय होतं, आपण मकर मकर संक्रांतीच्या दिवशी सढळ हाताने जर दान केलं तर आपल्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात, त्याचबरोबर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि गरिबी देखील दूर होते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या परीने शक्य होईल तितकं दान आपल्या परिस्थितीनुसार आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी गाईचं जे तूप असतं त्या तुपामध्ये पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचं जर आपण हवन केलं तर वर्षभर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. कारण तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारं मानलं जातं. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचं हवन नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी गोरगरिबांमध्ये किंवा अनाथ मुलं असतील, अनाथाश्रम असतील तर तिथे तुम्ही अन्नदान, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, सध्या थंडीचा सीझन आहे तर कपडे, थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर, उबदार कपडे, चादरी, धान्य किंवा खाण्याचं कोणतंही साहित्य आपण दान करायचं आहे. त्यामुळे गरिबाची दुवा आपल्याला मिळते आणि अधिक अधिक पुण्य आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी असतात त्या देखील दूर व्हायला मदत होते. फक्त यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे म्हणजे काय, तर मकर संक्रांती जी देवी असते, संक्रांती देवी म्हणजे आई जगदंबेचंच एक रूप आहे. संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं किंवा ज्या वस्तू मकर संक्रांती देवीने परिधान केलेल्या असतात त्या वस्तूंवर संक्रांत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण त्या वस्तूंपासून दूर राहतो. त्या वस्तू वापरणं संक्रांतीच्या दिवशी अशुभ मानलं जातं. यावर्षीच्या संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्यामुळे फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही या दिवशी दान करायचं नाहीये किंवा आपण देखील संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये. बाकी तुम्ही सोन्याचे दागिने, हळद यांचा वापर करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सोन्याचे दागिने, हळद वापरायचे की नाही याबद्दल बऱ्याच महिलांच्या मनात गोंधळ आहे. तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकता, म्हणजे तुमच्या सर्व शंका नक्कीच दूर होतील. मकर संक्रांतीचा सण सुवासिनी महिलांसाठी खूप खास असतो, महत्त्वाचा असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायला जमलं नाही तर तुम्ही मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची, नव्या नवरीला काय वौसा द्यायचा, दिलेला वौसा परत कधी घ्यायचा, मकर संक्रांत यावर्षी कशावर आहे, अशी सविस्तर माहिती सांगणारे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे की नाही, त्याचबरोबर महिलांनी कोणकोणते नियम पाळायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.